मिथुन रास. मिथुन राशीच्या जातकांना येणारा आठवडा हा संमिश्र फलदायक ठरणार असून तुम्हाला काही नवीन संधी मिळणार आहेत. काही आव्हानांना देखील सामोरे जावे लागू शकते. आरोग्याच्या दृष्टीने मिथुन राशीच्या जातकांना हा आठवडा मध्यम असणार असून उत्साही आणि सकारात्मक वाटेल. प्रवासाने थकवा जाणवणार नाही याची मात्र योग्य ती काळजी घ्या. बदलत्या हवामानामुळे लहान सहान आजार होण्याची शक्यता आहे, तेव्हा त्याबाबत आपल्या जवळील औषधे नेहमी प्रवासात जाताना घेऊन ठेवा. संतुलित आहार घेणे आणि पुरेशी विश्रांती घेणे महत्त्वाचे आहे. मानसिक शांततेसाठी योग आणि ध्यान हे तुम्हाला फायदेकारक ठरू शकते. करिअरच्या दृष्टीने मिथुन राशीच्या जातकांना हा आठवडा महत्त्वाचा असणार असून कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या स्वीकारण्याच्या नवनवीन संधी मिळतील. तुमच्या बोलण्याच्या कौशल्यामुळे आणि विचारांच्या स्पष्टतेमुळे तुम्ही इतरांना प्रभावित कराल. नवीन प्रकल्पांवर काम करण्याची संधी मिळेल. व्यवसायात नवीन संधी मिळू शकतात, परंतु कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी योग्य विचार करा आणि आपल्या जोडीदाराशी सल्लामसलत करा आणि परिस्थितीचे संशोधन देखील करा. भागीदारीत काम करत असताना अधिक सावधगिरी बाळगलेली बरी. कागदपत्रे नीट तपासून त्यावर सही करा. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा संमिश्र राहणार असून उत्पन्नाचे नवीन मार्ग निर्माण होऊ शकतात, परंतु खर्चावर नियंत्रण ठेवणे देखील आवश्यक आहे. अनावश्यक खरेदी टाळा. गुंतवणुकीसाठी चांगल्या संधी मिळतील, परंतु गुंतवणूक सल्लागारांचा सल्ला घेणं केव्हाही हितकारक ठरेल. कर्ज घेणे किंवा कर्ज देणे ह्या आठवड्यात टाळलेले बरे. प्रेम आणि नातेसंबंधामध्ये हा आठवडा मिथुन राशीच्या जातकांना मध्यम स्वरूपाचा राहणार असून जोडीदारासोबतचे संबंध चांगले राहतील. काही लहान सहान गैरसमज होण्याची शक्यता आहे, तेव्हा संवाद साधून गैरसमज दूर करणे योग्य राहील. अविवाहित व्यक्तींना नवीन व्यक्ती भेटण्याची शक्यता असून घाई न करता मात्र विचारपूर्वक पुढे जा. कुटुंबियांसोबत वेळ घालवा आणि त्यांच्या गरजांकडे नीट लक्ष द्या. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अभ्यासाच्या दृष्टीने अनुकूल राहणार असून एकाग्रतेने अभ्यास करण्यावर तुमचा भर देणं आवश्यक आहे. चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होण्याची शक्यता आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना यशसंपादन करण्याच्या नवनवीन संधी मिळतील. नवीन कौशल्य शिकण्यासाठी आणि ज्ञानाचा विस्तार करण्यासाठी हा आठवडा उत्तम राहणार आहे. शिक्षणात मित्रांचे आणि शिक्षकांचे सहकार्य मिळेल. सारांश एकंदरीतच मिथुन राशीसाठी हा आठवडा संमिश्र फलदायक ठरणार असून करिअरमध्ये प्रगती होईल. आर्थिक स्थितीत चढउतार होऊ शकतात. नातेसंबंधात सामान्यता राहील. आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे. तुमच्या संप्रेषण कौशल्याचा योग्य वापर करून तुम्ही अनेक अडचणींवर ह्या आठवड्यात मात करू शकता. मिथुन राशीसाठी या आठवड्याचा उपाय पिवळे वस्त्र परिधान करा.